नमस्कार, नितीन वस्त्र निकेतन, तुळशीबाग, पुणे, पुण्याचं स्वागत आहे. आज आपण स्पेशली आता इथून पुढे लग्न सीझन सुरू होतंय. लग्नामध्ये तुम्हाला जर पैठणीमध्ये व्हरायटी बघायची असेल प्युअर हँडलूममध्ये, तर नवीन स्टॉक, नवीन कलर रेंज, त्या डार्क लाईट पेस्टल जसे हवे तसे कलर्स मस्त आले आहेत. ज्यांचं लग्न ठरलंय आणि ठरायचे, तुम्हाला बस्ता वगैरे बांधायचे आणि पैठणी प्रिय लोक जे की पेस्टल पण शोधतायत, डार्क लाईट कलर आणि युनिक व्हरायटी पाहिजे पैठणीमध्ये, पण हँडलूम प्युअर सिल्क, तर नवीन स्टॉक आलेला आहे. ज्यांना ज्यांना घ्यायची त्यांनी नितीन वस्त्र निकेतनमध्ये या. खूप मस्त कलर्स, प्रॉपर हँडलूम सिल्क, छान कलर्स आलेत. फास्ट या. आम्ही तर लग्नाची सीझनची तयारी भरपूर केलेली आहे पैठणीमध्ये. आता फक्त तुम्हाला यायचं काम आहे की बाबा नितीन वस्त्र निकेतनमध्ये येऊन पैठणी खरेदी करायची असेल तर नक्की या. भरपूर स्टॉक तुम्हाला बघायला भेटणार आहे. कलर तर एवढे अप्रतिम आहेत की विषयच नाही ह्या कलरचा. हवं ते कलर कॉम्बिनेशन, हवं ती रेंज, एवढी भारी भारी कलर आलेत ना, तुम्ही त्या सगळ्या साड्याच्या प्रेमात पडणार 100% सांगतो. आणि ह्या सगळ्या 100% सगळ्या हँडलूमच्या असणार आहेत, सगळ्या हँडलूम. काय कलर्स आहेत बघा, वेगवेगळे कलर्स, वाव असे कलर्स आलेले आहेत, वाव असे डिझाईन्स आहेत. एक कलर्स बघा ह्या साडीचे, काय कलर आहे बघा या साडीचा, पेस्टल कलर्स विथ मुनिया बुट्टा, एक नंबर कलर्स आहे, एक नंबर कलर्स. सध्या ट्रेंड ह्या साडीचा. हे फक्त दाखवते बघा, हे दाखवते फक्त तुम्हाला. हे बघा हे साडी सध्या, हे बघा ही काय कलर आहे बघा. तुम्हाला हवी ती डिझाईन, हवे ते कलर्स, हव्या त्या बॉर्डर्स, हवे ते सगळ्या सगळं. म्हणजे हे बघा हे लाईट पिंक, सध्या ट्रेंड लाईट पिंक कलरचा. यात 5-5 6-6 कलर्स तुम्हाला मिळणार आहेत. म्हणजे बॉर्डर कॉम्बिनेशन, विदाउट कॉम्बिनेशन, जसं हवं तसं तुम्हाला ह्या साड्यामध्ये मिळणार आहे. त्याच्यानंतर एक नवीन पॅटर्न आलेला आहे बघा. हे बघा, हे प्रॉपर टिश्यू पैठणी असणार आहे, प्रॉपर टिश्यू पैठणी. म्हणजे आपण येवल्याची जर बघितली तर कमीत कमी 30-40 हजार रुपये दिला, पण हे असणार आहे प्रॉपर तुम्हाला south made proper tissue handloom. हे बघा, हे हँडलूम, हँडलूम ते हँडलूम, पॉवर लूम ते पॉवर लूम. हे जरा युनिक आहे, वेगळं आहे आणि युनिक. पिंक म्हणजे बघा काय कलर आपण बसून घेतो ह्यावेळेस पिंक मध्ये. पिंक कलर मध्ये बघा काय सुंदर कलर बसून घेतो. हे बघा, हे पिंक कलर, अप्रतिम स्टॉक आलेला आहे, अप्रतिम स्टॉक. आता हो का, तुम्हाला जर कॉम्बिनेशन नको असेल तर ही सेल्फ पैठणी असणार आहे. सगळ्या हँडलूम, सगळ्या हँडलूमच्या आहेत. ज्यांना ज्यांना घ्यायचे त्यांनी लवकर आपल्या शॉपला या. ज्यांचा बस्ता वगैरे बांधायचा आणि तुम्हाला पैठणीमध्ये कुठलीही व्हरायटी असो, त्याच्यामध्ये नवरीचे पण आल्या, आपल्या बहिणीची पण आली, ताईची पण आली. आणि कुणाला तुम्हाला पैठणी घ्यायची असतील तर तुम्ही वेगळं शोधताय तर खूप छान मस्त आणि एक नंबर स्टॉक आलाय. व्हिडिओ सगळ्यांनी जास्त शेअर करा, कारण एवढा स्टॉक तुम्हाला मी म्हणत, मी तर मला तर वाटत नाही की तुम्हाला कुठं बघायला भेटणार आहे. जिथं बनतं तिथं पण बघायला भेटणार नाही. पण आपण सगळं हे वेडिंग स्पेशल असलेलं सगळ्या ब्रायडल कलेक्शन असणार आहे ह्या साडीचं. फास्ट या.
छानच स्टॉक आलेला बघा, मस्त. एक मराठी माझा शॉप आहे, 35 वर्ष झाला आपण प्युअर सिल्क, प्युअर हँडलूम ही क्वालिटी मेंटेन केलेली आहे. त्याच्यामुळे तुम्हाला क्वालिटीमध्ये कधीही कॉम्प्रोमाइज नाही आहे. रेट थोडे इकडे तिकडे होत असतात, प्रत्येकाचं हे असतं. आपण काय ऑनलाईन विकत नाही, त्याच्यामुळे आपण रेट काही सांगत नाही. त्याच्यामुळे प्रत्यक्षात येऊनच ह्या साडीचा फील बघा, प्रत्यक्षात टच बघा, क्वालिटी बघा, नंतर परचेस करा. असं काही नाहीये. त्यासाठी एकदा नक्की विजिट करा. व्हिडिओ सगळ्यांनी शेअर करून नवीन असाल तर नक्की फॉलो वगैरे करा, कारण असे साडीचे व्हिडिओ बघायचे असतील तर फॉलो तुम्हाला नक्की करावं लागेल.